Hey everyone, welcome back to Food and Mood with Priya, जिथे आपण बघत असतो भरपूर व्हरायटीच्या रेसिपीज, त्यासोबतच DIY, fashion, lifestyle, त्यानंतर व्लॉग्स, ट्रॅव्हल व्लॉग्स, सगळं काही. सो मी प्रिया आणि आज मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे असाच एक अगदी मस्त भन्नाट इंटरेस्टिंग असा टॉपिक, खास करून त्या सगळ्यांसाठी ज्यांना साडी प्रचंड आवडते. क्वचितच असं कुणी असेल ज्याला साडी कधी आवडलीच नाही किंवा साडी कधी घालावीशीच वाटत नाही. तुम्ही बघा ना, एखादं शुभकार्य असो किंवा कुठं बाहेर जाणं, लग्न असो किंवा घरातली एखादी छोटीशी पूजा असो, किटी पार्टीला जायचं असो किंवा एखाद्या नाईट पार्टीला जायचं असो, जास्त प्रिफर केली जाते ती म्हणजे साडी. तुम्ही एखाद्या फंक्शनला जा, एखाद्या ऑफिशियल फंक्शनला जा, ऑफिससाठी, शाळेसाठी, कॉलेजेससाठी किंवा तुम्ही अशा एखाद्या क्षेत्रात असाल जिथे खूप सारा पब्लिक कॉन्टॅक्ट आहे, अशा वेळी पण सगळ्यात प्रिफर केली जाते ती म्हणजे साडी. साडी अशी एक म्हणतात ना, स्त्रियांचा एक सगळ्यात जवळचा, सगळ्यात चर्चा करण्याचा किंवा सगळ्यात आवडता विषय म्हणजे साडी. पण मग साडी एकटी येते का हो? अजिबात नाही. साडी सुंदर दिसते ती त्यासोबत वेअर केलेल्या बाकीच्या सगळ्या लुकनी, म्हणजेच ब्लाऊज आला, मग ॲसेसरीज आल्या, मग त्याच्यानंतर हेअरस्टाईल आली. साडीसोबत सगळ्यात महत्त्वाचा येतो तो म्हणजे ब्लाऊज. सो आज आपण बघणार आहे ब्लाऊजची अगदी सगळी बाराखडी. तुम्ही म्हणताल ही बाराखडी म्हणजे काय, तर आपण बघणार आहे ब्लाऊजचे पॅटर्न्स, ब्लाऊजची styling कशी करायची, ब्लाऊजची काळजी कशी घ्यायची, कोणत्या साडीवर काय घालायचं, मिक्स अँड मॅच कसं करायचं, सगळं काही एकाच व्हिडिओमध्ये. सोबतच मी देणार आहे भरपूर साऱ्या टिप्स, ट्रिक्स आणि ब्लाऊजची काळजी घेताना काय करायचं, तुमचे रेशीमचे ब्लाऊज असतील, त्यानंतर नेटचे असतील, कॉटन साड्यांचे असतील, खादी, लिनन, कोणत्याही प्रकारचे ते कसे ठेवायचे, मेंटेन कसे करायचे आणि कॉन्ट्रास्ट मॅचिंग कसं करायचं किंवा शिवून घेताना एकाच वेळी इलिगंट पण त्यासोबतच थोडासा छान असा ट्रेंडी दिसणारा असा लुक कसं करायचा, हे सगळं काही. व्हिडिओ अजिबात स्किप करू नका, शेवटपर्यंत नक्की बघत राहा. आणि हो, सगळ्यात पहिल्यांदा लाईक करायला, शेअर करायला आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरायचं नाही. चला सुरुवात करूया व्हिडिओला.
सो टिप नंबर 1, जर तुम्ही मॅक्झिमम कॉटन साड्या वापरत असाल किंवा लिनन, खादी या प्रकारच्या साड्या वापरत असाल किंवा ऑफिशियल वेअरसाठी जर साडी घालत असाल आणि अशा वेळी जर ब्लाऊज स्टाईल करायचा आहे तर त्यावेळी कमीत कमी कॉन्ट्रास्ट करायचं. म्हणजे साडी एका कलरची आणि ब्लाऊज थोडासा कॉन्ट्रास्ट वेगळा कलरचा घातला आहे असं थोडंसं कमी करायचं आणि त्यातल्या त्यात कॉटन साडीसोबत तर अगदी कमीच. जर तुम्हाला कॉन्ट्रास्ट करायचाच असेल तर कॉटन साडी घालताना साडीचा जो काठ येतो आपला, त्या काठाचा कलर बघायचा आणि त्या काठाचा तसा ब्लाऊज निवडायचा. टिप नंबर 2, कॉटन साड्यांचे ब्लाऊज शिवून घेताना जर तुम्ही मग सेमच साडी आणि सेम त्याच कलरचा ब्लाऊज शिवून घेतला किंवा साडीमध्ये आलेला ब्लाऊज पीस शिवून घेतला आणि त्याला जर तुम्हाला थोडासा हटके आणि असा छान लुक द्यायचा आहे पण त्यासोबतच तो असा खूप डोळ्यावर नाही गेला पाहिजे किंवा खूप असा ट्रेंडी फंकी नाही दिसला पाहिजे, तर अशा वेळी अगदी साधी गोष्ट, ब्लाऊज थोडासा बोट नेकचा वगैरे करायचा, त्याला मग तुम्ही वेगवेगळे पॅटर्न करू शकता. आता ही माझी कॉटनची साडी आहे, साडी पूर्ण या कलरची आणि असे ब्राईट कलरचे काठ आहेत. तर यावेळी मी काय केलं, ब्लाऊजला अगदी थोडासा ट्रेंडी लुक दिलाय. बॅक साईडनी ब्लाऊजला अशी डिझाईन करून घेतली त्याच काठांची. अशा वेळी काय होतं, ब्लाऊज आणि साडी सुंदर पण दिसतात, मॅचिंग पण छान होतं आणि त्यासोबतच ब्लाऊज अगदीच काकूबाईसारखे नाही दिसत, थोडेसे मस्त ट्रेंडी पण दिसतात, पण त्यासोबतच एक मस्त फॉर्मल ऑफिशियल लुक पण येतो. कॉटन साडीच्या ब्लाऊजमध्ये आणखीन जर म्हणलं तर बोटनेक करत असाल आणि जर पॅक गळा करायचा असेल तर त्या ब्लाऊजलाच थोडीशी डिझाईन करून घ्यायची पाठीमागून. तुम्ही असे बटन्स करू शकता किंवा एखादा पॅच लावू शकता. अशा वेळी पण साडी ब्लाऊज अतिशय छान दिसतं. एक सेम जी आकृती असते, आपण बघा जर एकसारखा ब्लाऊज आणि साडी असेल तर कोणत्याही व्यक्तीला आपण जेव्हा पाहतो तेव्हा असा आडवं नाही पाहत किंवा ब्लाऊज वेगळा आणि जर तसं जर केलं असेल तर असं होतं शोल्डर्सकडे जास्त लक्ष जातं आणि बाकीच्या जी आपली व्हर्टिकल फिगर आहे त्याकडे कमी लक्ष जातं. जर ते टाळायचं असेल, हा भाग थोडासा जाड असेल किंवा थोडा जास्त रुंद असेल, अशा वेळी सेम ब्लाऊज निवडायचा, म्हणजे साडी पण सुंदर दिसते आणि ब्लाऊजला मग असे काही पॅटर्न केले की ब्लाऊज पण ट्रेंडी पण होतात, त्यासोबतच एलिगंट पण दिसतात, क्लासी पण वाटतात. टिप नंबर 2, जर तुम्ही साडी अशी फॅन्सी साडी असेल, म्हणजे नेटची साडी आहे किंवा आता ज्या नवीन निघाल्यात तशा म्हणजे बऱ्याचशा ट्रान्सपरंट साड्या जर घालत असाल आणि तसाच जर ब्लाऊज पीस असेल तर अशा वेळी तुम्ही ब्लाऊजला अशी बॅकला किंवा अशी फ्रंटला नेटची डिझाईन करू शकता, म्हणजे ब्लाऊज पीस त्यातलाच शिवायचा आणि अशा वेळी ब्लाऊजला फ्रंट हुक अजिबात करायचे नाही, कारण तुमच्या साडीचा पदर खूप ट्रान्सपरंट असतो, शिमरी असतो आणि मग अशा वेळी असं होतं की ब्लाऊजचा म्हणजे आपला जो ब्लाऊजमध्ये हुक लावल्यानंतर जो थोडासा गॅप राहतो तो अतिशय विजिबल होतो आणि खूप खराब दिसतं ते. एकतर अशा वेळी बॅक हुकचे ब्लाऊज करायचे आणि मग त्याला डिझाईन करताना तुम्ही स्लीव्ज करू शकता तशाच नेटच्या, अस्तर न लावता, किंवा ब्लाऊजलाच असं बॅक साईडनी अस्तर न लावता थोडासा पॅच ठेवून अतिशय सुंदर लुक येतो तो पण, आणि ब्लाऊज अगदी छान हटके पण दिसतो, त्यासोबतच साडीसोबत सुंदर मॅचिंग पण होतो. अशाच जर आणखीन अशा खूप अशा मऊ हलक्या हलक्या साड्या असतील, थोड्याशा ट्रान्सपरंट पण असतील, तर त्यावर तुम्ही असे पफ स्लीव्हचे पण ब्लाऊज घालू शकता, खूप छान दिसतात. स्लीव्ज अजिबात मोठ्या नाही करायच्या, थोड्याशा स्लीवलेस टाईप पण अगदी स्लीवलेस पण नाही वाटला पाहिजे, त्यामुळे थोड्याशा पफ स्लीव्ज करायच्या. बॅकला तुम्ही थोडासा मोठा गळा करू शकता, बॅक हुक करू शकता, प्रिन्सेस कट करू शकता. अशा वेळी अशा साड्यांवर हे ब्लाऊज खूप छान दिसतात. एक गोष्ट लक्षात ठेवायची, साडी जर प्लेन असेल तर ब्लाऊज असा प्रिंटेड घालायचा ज्याच्यावर डिझाईन असली पाहिजे, आणि साडी जर खूप प्रिंटेड असेल तर अशा वेळी सगळं ओव्हरऑल असं ब्लाऊज पण प्रिंटेड, साडी पण प्रिंटेड, एकदम असं डोळ्यावर येत आहे ते फुला फुलांच्या साड्या, तसेच फुला फुलांचे ब्लाऊज, असं वाटतं की फ्लॉवरपॉट चालत आलाय का काय, तर असं अजिबात करायचं नाही, ही गोष्ट अगदी लक्षात घ्या. आणखीन एक आता त्यानंतरची टिप म्हणजे जर तुम्ही अशा वर्कवाल्या किंवा साडीच्या अशा गोटापट्टीच्या साड्या असतील किंवा फक्त अशी मध्ये साडी प्लेन आहे पण बॉर्डरला वर्क आहे, अशा साड्या घालणार असाल आणि त्यावर कॉन्ट्रास्ट करणार असाल, म्हणजे जसं मी आत्ता कॉन्ट्रास्ट केलं आहे यामध्ये असाच ब्लाऊज पण आला होता, म्हणजे याच कलरचा आणि त्याला काठ आले होते, पण तसा न करता मी त्याच्यावर हा कॉन्ट्रास्ट केला. यावेळी काय करायचं, जर तुम्हाला कॉन्ट्रास्ट करायचा असेल तर साडीमध्ये जो कमीत कमी कलर आहे किंवा साडीच्या बॉर्डरचा जो कलर आहे त्या कलरचा ब्लाऊज शिवायचा. अगदी म्हणजे अगदी छान दिसतं, डोळे झाकून शिवा, खूप सुंदर दिसणार आहे आणि लुक पण खूप छान येतो त्याचा. साडी पूर्ण व्हाईट आहे, आता तुम्ही यामध्ये बघू शकत असाल साडीमध्ये सगळ्यात कमी हा कलर होता, त्यामुळे मी ब्लाऊज शिवताना त्या साडीला थोडासा असा मस्त आणखीन फॅन्सी लुक देण्यासाठी त्यावर असा रेडीमेड ब्लाऊज घेतला. त्यावेळी काय होतं, साडी छान फंकी दिसते, मस्त अशी वाव असा लुक येतो, म्हणतात ना so elegant, so beautiful, just looking like a wow, तसा लुक देण्यासाठी जर तुम्ही असे मस्त फॅन्सी ब्लाऊज कॅरी करत असाल, आवडत असतील तर यावेळी अगदी छान असे ब्लाऊज शिवून घ्यायचे. त्यानंतर आणखीन ब्लाऊजचे पॅटर्न म्हणजे स्लीवलेस जर तुम्ही ट्राय करत असाल तर प्लेन साडीवर असे स्लीवलेस ब्लाऊज खूप सुंदर दिसतात, खूप मस्त लुक देतात. तुम्हाला जर एखादी छोटीशी किटी पार्टी आहे किंवा मैत्रिणींसोबत बाहेर जाताय किंवा कुठे फिरायला गेलाय आणि मस्त फोटोशूट करायचे, असे ब्लाऊज अगदी सुंदर दिसतात.
आता हा जो आहे इथे राऊंड आहे, असा राऊंड ट्राय करू शकता किंवा स्वीट हार्ट जो गळा असतो तसा पुढून स्वीट हार्ट नेक आणि मागून थोडासा मग कमी मोठा असलेला असा नेक ट्राय करू शकता. किंवा त्यानंतर नेक्स्ट म्हणजे जर डिझायनर साड्या असतील, म्हणजे साडीला पण असं बऱ्यापैकी वर्क आहे आणि ब्लाऊज पीस पण तसाच आला आहे आणि तुम्हाला तोच शिवून घ्यायचा आहे आणि त्याची डिझाईन कुठेही कट होऊ नये असं जर तुम्हाला वाटत असेल तर अशा वेळी काय करायचं, ब्लाऊजचा जो पॅटर्न त्यांनी दिला आहे तसाच करायचा, पण बॅकला किंवा फ्रंटला कुठेही हुक न ठेवता त्याला अशी साईडनं चेन करून घ्यायची. म्हणजे ब्लाऊज घालायला वगैरे पण सोपा जातो, पण त्यासोबतच कुठूनही ते हुकचे असे हुक दिसत नाहीत किंवा हुकमधून जो गॅप येतो तो दिसत नाही पाठीमागून किंवा पुढूनही, आणि ब्लाऊजची जी डिझाईन आहे ती आहे तशी राहते. आणि माहिती का एक सिक्रेट टिप म्हणजे हे असे ब्लाऊज आणि याच्यावर तुम्ही असे मस्त मोठे लेहंगे घालू शकता. म्हणजे एकच ब्लाऊज साडीवर पण कॅरी करता येतो, लेहंग्यावर पण कॅरी करता येतो आणि मस्त लुक पण त्यासोबतच तयार होतो. म्हणजे समजा आता थोडीशी तब्येत वाढली आहे, एखादा ब्लाऊज येत नाही आहे, अशा वेळी या पॅटर्नचे जे ब्लाऊज आहेत अशा प्रिंट्सचे किंवा असे इलिगंट शिवलेले साधा सिंपल बोट नेक, पाठीमागून एक सिंपल गळा केलेला, फार मोठा नाही फार छोटा नाही, असे ब्लाऊज कोणत्याही ट्रॅडिशनल साडीवर अगदी सहजपणे जातात आणि मस्त लुक पण देतात. त्यानंतर अशा काही साड्या असतात सिल्कच्या वगैरे, ज्या साड्यांना तुम्हाला तोच ब्लाऊज शिवायला म्हणजे तोच ब्लाऊज शिवायचा असतो आणि तसाच तो छान पण दिसतो. म्हणजे अगदी अशा लग्नाच्या वगैरे साड्या घेतल्या तर साडी एक केली आहे, ब्लाऊज एक केला आहे असं छान दिसत नाही. मग अशा वेळी काय करायचं, सिल्कच्या साड्यांना ब्लाऊज आहे तोच शिवायचा, फक्त त्याला थोडंसं काठाची काहीतरी डिझाईन करायची. त्यानंतर येतं ते ब्लाऊजचे वेगवेगळे पॅटर्न्स. तुम्ही बोट नेक करू शकता, त्यानंतर जो टर्टल नेक येतो तसा टर्टल नेक करू शकता, त्यानंतर कॉलरचे ब्लाऊज शिवू शकता. कॉलरचे ब्लाऊज पण खूप सुंदर दिसतात. आता ही सेलिब्रिटीज आपण बघतो त्यावेळी ते असे खूप मिसमॅच करत बसत नाहीत, म्हणजे एक वेगळाच ब्लाऊज आहे वेगळीच साडी असं नाही, जास्तीत जास्त सेम कलर, म्हणजे अगदी ब्लाऊज आणि साडी सगळी एकसारखीच असते, फक्त ब्लाऊजला ते वेगवेगळे स्टाईल करतात किंवा वेगवेगळ्या डिझाईन्स टाकतात, त्यामुळे ती साडी आणि तो ब्लाऊज अगदी छान दिसतो. साडी लक्षात घ्यायची, साडीचा कलर, साडीचा पॅटर्न, साडीचा पोत कसा आहे त्यानुसार मग ब्लाऊज निवडायचा, म्हणजे मस्त आणि छान असा लुक पण येतो, कम्फर्टेबल दिसतं घातल्यानंतर. नाहीतर अरे काय घातलंय, इकडून दिसतंय का, इथून आपली जे इनवेअर्स आहेत त्याच्या पट्ट्या दिसत आहेत का, ती बाहेर येत आहेत का, गळा फारच मोठा झाला का, किंवा ही साडी वेगळीच आहे, ब्लाऊज मी वेगळाच घातला का, या बायका बाकीच्या बायका अशा का बघतायत, त्यांनी काहीतरी वेगळंच घातलंय, मी फारच काहीतरी दिसतेय का, हे जे इतके सारे प्रश्न असतात ना ते सगळे सगळे निघून जातात. त्यामुळं पहिल्यांदाच कॅरी करताना मस्त साडी ब्लाऊज अशी बघून आणि व्यवस्थित विचार करून शिवायचा किंवा विचार करून असा मस्त विकत ब्लाऊज घ्यायचा, त्यामुळं टेन्शन राहत नाही बाकीचं काही. बऱ्याचदा काय होतं, ही जी त्याची जर आहे ही जर काळी पडते किंवा तुम्ही आता हे ज्या डिझाईन केल्या होत्या हे जर खूप वेळ मी खूप दिवस असंच ठेवलं तर ही जी जर आहे ही इथून चिरायला चालू होते. कितीही भारी साडी घेतली, कितीही भारी ह्याचा ब्लाऊज असला कपड्याचा तरी हा प्रॉब्लेम येतोच. त्यामुळं ब्लाऊज ठेवतानाच त्यांना एकतर तुम्ही ब्लाऊजचे कव्हर मिळतात तसे ब्लाऊजचे कव्हर घेऊन ठेवू शकता किंवा ब्लाऊज ठेवताना त्यामध्ये एखादा पेपर घालून ठेवू शकता किंवा टिश्यू पेपरमध्ये जे आपले टिश्यू पेपर येतात तर ब्लाऊजची जिथे जर खूप अशी फोल्ड होणार आहे तिथे टिश्यू पेपर टाकायचा मध्ये आणि वरच्या साईडने एक टिश्यू पेपर टाकायचा आणि मग तो ब्लाऊज फोल्ड करून ठेवायचा. आणि तरीही महिन्यातनं किमान एकदा तरी तो ब्लाऊज काढून थोडासा हवेला ठेवून परत ठेवून द्यायचा, म्हणजे अजिबात ती जर काळी पडणार नाही किंवा चिरणार नाही आणि ब्लाऊज खूप दिवस अगदी छान राहतील. किमान काढल्यानंतर अर्धा तास तरी ब्लाऊज हवेमध्ये ठेवायचा, म्हणजे जे आपल्याला घाम आलेला असतो, परफ्यूमचे वास असतात, घातल्याने ब्लाऊज असा जो भिजट झालेला असतो थोडासा, ते जे सगळं झालंय ते हवेमध्ये ठेवल्यामुळं बऱ्यापैकी घाम वगैरे सुकून जातो आणि ब्लाऊजला खूप असा तसाच गुंडाळून ठेवला की जो भक्कन वास येणार आहे नंतर उघडल्यानंतर तसं होत नाही. ब्लाऊजला तसेच जे डाग पडतात, बऱ्याच जणांना खूप घाम येतो आणि बघा मग ब्लाऊजला इथे असे तसेच घामाचे डाग झालेले असतात, तसं होत नाही. ते टाळण्यासाठी कंपल्सरी काढल्यानंतर अर्धा तास ब्लाऊज हवेमध्ये ठेवायचाच. सो आजच्या या व्हिडिओमध्ये आपण ब्लाऊजची भरपूर सगळी माहिती घेतली आहे, ब्लाऊजचे पॅटर्न बघितले कोणते कोणते आहेत, ब्लाऊज स्टाईल कशी करायचे, कोणत्या साडीवर कसा ब्लाऊज घालायचा आणि त्यासोबतच ब्लाऊज अगदी छान राहावेत म्हणून त्यांची काळजी कशी घ्यायची, ते म्हणजे बरेच दिवस आपल्याला टिकावेत यावेत यासाठी काय करायचं. सो व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा, सोबतच शेअर करायला, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूया अशाच एखाद्या मस्त व्हिडिओसोबत, तोपर्यंत thank you.